नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे सर मला काय सांगाल लाठी बहीण घेण्याचे पैसे महिलांच्या पडण्यास पूर्ण सुरुवात झालेली आहे काय वाटतं तुम्ही जालनाची विधानसभा अध्यक्ष काय वाटतं जिल्ह्यामध्ये एकूण किती महिलांचे लाभ मिळाले हे बघा आता टप्प्याटप्प्याने जेवढे मंजूर आहेत जिल्ह्यामध्ये त्या सर्व महिन्यांना हा लाभ या ठिकाणी मिळणार आहे एक विचार असा होता की संक्रांतीच्या माध्यमातून दोन्ही एकत्र द्यावेत परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा गबड सुरू झाली पैसे येणार नाही बंद होणार आहे बंद होणारे मला वाटतं तर हा नेगेटिव्ह कोणा सेट होतं म्हणून आता हे पैसे आता टाकले गेले पण तो हे संक्रांतीलाच आपल्याला टाकायचे होते दोन्ही मिळून महिलाला ते काम येऊ शकतील पण ठीक आहे आत्ताही टाकले तर आनंदच आहे आणि टप्प्याटप्प्याने काही टप्पा काल रात्री झाला काही टप्पा स सकाळी आला असा मिळून सर्व महिलांना हा पैसा या महिन्याचे मिळून जाईल महिलांना सांगितलं देऊ शकतात हो या समितीचा अध्यक्ष होऊन निश्चितपणे मी या बाबीमध्ये पाठपुरावा करणार आहे लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्री महोदय आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जाहीर केलेलं आहे की के लवकरात लवकर आम्ही हे पैसे एकवीसशे रुपये टाकायचं सुरू करू सर विधानसभा निवडणुकीत योजना ही गेमजिंज ठरली होती आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या महानगरपालिकेच्या नगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर तर तो या निवडणुकीच्या शंभर टक्के महिला भगिनी प्रचंड या योजनेवरती खुश आहेत समाधानी आहेत आणि आता तर केंद्र येराशीची मोठी योजना आणते सात हजार रुपये प्रत्येक महिलेला मग ते सात हजार रुपये आणि हे पंधराशे रुपये म्हणजे एवढा मोठा महिलांना सक्षम करण्याच्या संदर्भातला निर्णय या ठिकाणी होतो त्यामुळे मला असं वाटतं की महिला वर्ग पूर्णतः सरकारच्या कामावरती खुश आहे महापालिका नगरपालिकेची नगरपालिकेचा याच्यामध्ये फायदा तर निश्चितपणे होणार आहे कारण की महिलांच्या उन्नतीसाठी ही योजना या ठिकाणी आणलेली त्यामुळे महिला वर्ग खुश आहे सरकारवर सरकारवर खुश म्हणजे ते मतामध्ये परिवर्तन होईल भेट घेतलेली आहे भेट घेतलेली नाही मी त्यांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे वक बोर्डाचे काही विषय या ठिकाणी आहेत श्यामा प्रसाद मुखर्जी या मैदा या गार्डनवर वक बोर्डाने ऑब्जेक्शन घेतलेलं आहे मास्टर फुलंब्रीकर नाट्यकर याच्यावरही ऑब्जेक्शन घेतलेलं आहे तिथं महावीर मंगल कार्यालय तिथंही काही अडचणीचा विषय काही समंजसपणे हा विषय जर मिटवता आला तर तो विषय या ठिकाणी मिटेल आणि एक विकासाचं काम या ठिकाणी पुढे जाऊ शकेल समीर काजी अत्यंत पॉझिटिव्ह माणूस आहे आणि तो सार्वजनिक कामाला पुढेही अर्थ निवून देणार मी आता जाहीर केलं रोज जाहीर करत बसू का रोजच म्हणजे एकदा जाहीर केल्यानंतर संपला विषय